अहो काय विवेकराव, पुणेकरांच्या वरतान वागायला लागलात की तुम्ही तर, ऐन धंद्याच्या दिवसात सुद्धा 9 वाजता दुकान बंद करता म्हणजे? शेजारीच असलेल्या दुकानदाराने विवेकला टोमणेरूपी प्रश्न विचारला. विवेक फक्त मिश्किल हसला. तितक्यात तिथे आलेल्या एका ग्राहकाला दुकान बंद झालं साहेब सांगत त्यानं दुकानाचं शटर खाली ओढलं आणि शटरला कुलूप लावलं. दुकानातल्या शेवटच्या गिऱ्हाईकामुळे आधीच त्याला आज निघायला 15 मिनिटे उशीर झाला होता. त्याची नेहमीची लोकल सुटली असणार या विचाराने त्याची धाकधूक वाढली. सणाच्या दिवसांमुळे रस्त्यावर बरीच गर्दी होती आणि त्यात भरीच एकही रिक्षा रिकामी मिळायला तयार नव्हती. विवेककडे धावत पळत स्टेशन गाठण्याशिवाय पर्याय नव्हता. त्याच्या डोळ्यासमोर त्याची अस्वस्थ बायको स्मिता आणि त्याची तान्ही लेक इतकंच चित्र दिसत होतं. कसाबसा घामेजला विवेक स्टेशनवर पोहोचला. पुढची गाडी कोणत्याही क्षणी येणार होती. तेवढ्यात एका रडणाऱ्या तान्हुल्याने त्याचं लक्ष वेधून घेतलं. विवेकची नजर बाळाचे कोणी नातेवाईक दिसतात का या विचाराने चहुदिशांना भिरभिरत होती. गजरे विकणाऱ्या त्याच्या आईची तगमग विवेकने घेरली आणि त्याचा जीव भांड्यात पडला. विवेक पुन्हा सोशीने गाडीची वाट बघू लागला. त्याचा जीव घरी ओढला जात होता. काही वेळात गाडी येणार होती. एवढ्यात त्या बाळाच्या रडण्याचा आवाज वाढला होता. येणाऱ्या गाडीवर पाणी सोडतं हे देखील आपलं कर्तव्य आहे हा विचार करून तो त्या गजरेवाली जवळ गेला. तुम्ही घ्या बाळाला, मी बघतो गिऱ्हाईक, असं म्हणत त्याने टोपली जवळ घेतली. गजरेवालीने क्षणभर विवेककडे बघितले. तिला त्याचा आधार वाटला. तिने धावत जाऊन बाळाला घेतलं. इतक्यात विवेकला गाडी त्याच्या समोरून जात दिसेनाशी सुद्धा झाली. इकडे गजरेवालीने पदराचा आडोसा घेत लेकराला दूध पाजलं. काही वेळात गजरेवाली बाळाला घेऊन विवेक जवळ आली. विवेकने टोपली आणि पैसे तिच्या ताब्यात दिले आणि बाळाच्या डोक्यावरून हात फिरवला तसं तिच्या कमरेवरचं बाळ विवेककडे बघून गोड डोळ्यांनी हसलं. जणू हसून ते विवेकच्या मदतीचे आभार मनात होतं. पुढची गाडी आली आणि विवेक त्यात चढला आणि काही वेळात घरी पोहोचला. थकल्या पायाने लेकीला हातात घेऊन व्हरांड्यात स्मिता फेऱ्या मारत मारत वाट बघत होती. जेवणाची वेळ केव्हाच टळून गेली. अस्वस्थ स्मिता लेकीशी राहून राहून बोलण्याचा प्रयत्न करायची. लेकीला अंजरायची गोंजरायची. मध्येच तिचे मुके घ्यायची. विवेक धापा टाकत घराच्या गेटमधून आत शिरला. स्मिताने त्याच्याकडे आशेने बघत एक सुटकेचा निश्वास सोडला. अरे किती हा उशीर, तुला हिच्या जेवणाच्या वेळा माहिती आहेत ना? कर्तव्यांची जाण वगैरे काही असते की नाही म्हणते मी. ही जेवत नाही माझ्या हातून. आणि तू, आज तर जेवणाची वेळ टळून गेली तरी चेहऱ्यावर जराही भूक दिसत नाही हिच्या. नुसतीच हसते बघ कशी. कर्तव्य, कर्तव्यच पार पडत होतो ग. काय, काही नाही आलोच. हाता पायावर पाणी घेतो जरा आणि घेतोच मी तिला.
विवेक गडबडीत घरात गेला आणि आधी त्याने टेप रेकॉर्डर चालू केलं. काय ग लबाड बाबा हवा काय फक्त खाऊ घालायला तुला? बाबा दिसेपर्यंत भूक वगैरे काही लागत नाही वाटतं. विवेक, तू आल्यासरशी बघ कशी रडते ही भुकेने. आण तिला मी भरवतो. विवेकने मोकळी वाटी आणि चमचा एका हातात घेत बाळ दुसऱ्या हातात घेतलं. एकीकडे बाळाच्या जाण्याने डोक्यावर परिणाम झालेली आणि खोट्या बाळाला खेळवणारी स्मिता, बाळाच्या रडण्याचा आवाज काढणारं ते टेप रेकॉर्डर, या सगळ्यासाठी पाळाव्या लागणाऱ्या वेळा या पलीकडे विवेकने आज एक वेगळं कर्तव्य पार पडलं होतं आणि त्याच्यामुळे एका खऱ्याखुऱ्या लेकरच्या आणि त्या बाळाच्या आईच्या चेहऱ्यावरची तृप्तता त्याने बघितली होती.